नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक गोड जोडी आपल्यासोबत आहे आणि अक्षय आणि कुणाल आहेत माझ्यासोबत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि कमाल दिसतंय. जे काही टीमने आज जे काही ठरवलंय ना, सॉलिड दिसतंय.
Thank
Thank you, thank you so much.
आणि हे combination आहे रेड आणि ब्लॅक, असं ठरवून केलेलं कॉम्बिनेशन आहे की तुम्हाला थीम सांगितली?
you, thank you so
नाही, आम्ही तर माहितीच होतं टक्सिडो आणि गाऊन.
नाही, थीम तर माहिती होती, पण हां,
सो पण कलर स्कीम आणि जे होतं ते ठरवूनच केलं.
खूप गोड दिसतेस. क- कोणाला जातंय हे क्रेडिट आणि कसं मॅनेज केलंय सगळं?
हे क्रेडिट दिव्याला जातं, कारण दिव्या माझ्यासाठी घेऊन आली आहे हे सगळं. सो मी शूटिंगमध्ये असल्यामुळे हर्षदाताई आणि दिव्या ह्यांनी मिळून माझ्या चॉईसनी माझ्यासाठी गोष्टी मॅनेज केल्या. सो <laughs> सगळं क्रेडिट त्यांनाच जातं आणि ऑफकोर्स ज्यांनी हे सगळं पाठवलंय त्यांना.
कुणाल, तुमचं मुलांचं मी जे ज्यांना ज्यांना विचारते ना त्यांचं आमचं फक्त कलर ठरलाय, बाकी आमचं काही नाहीये. पण मुला मुलांनी तरी काही ठरवलं होतं की नाही की आपण काय कसं वेअर करतो?
ॲक्च्युली ठरवलं बरंच काही होतं, पण <laughs> पण अं, झालं काय की आम्हाला फार वेळ मिळाला. आम्ही ठरवलं होतं की तू वेगळा कलरचा घाल, मी वेगळ्या कलरचा घालतो, पण तसं फार झालं नाही. बट ठीक आहे, काही ना काहीतरी एक एलिमेंट होता प्रत्येक मुलांमध्ये जो वेगळा होता आमच्या टीममधला. सगळ्यांचं अगदी सगळंच सेम होतं असं नव्हतं. आणि बस, बाकी थोडा वेळ कमी पडला, नाही तर अजून थोडा बेटर करू शकलो असतो. I feel that, but that's fine.
पण सिद्धू भावनाला काय कॉम्प्लिमेंट देईल आत्ता द्यायची असेल?
अरे, she is looking amazing, mind boggling. नाही नाही खूप सुंदर दिसते आणि प्रिन्सेस वाटतं. लाईक लाईक तिने इवन जे लेन्सेस का काय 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 काहीतरी घातलंय का, ते पण खूप सुंदर दिसतात. लाईक लाईक युजल पेक्षा खूपच वेगळा तिचा तिने लुक केलाय तसा.
पण कुणाल नेहमीसारखा असा डॅशिंग, म्हणजे अर्थात सिद्धू, भावना सिद्धूला काय सांगेल?
पण अजून अ, तसा सिद्धू अ, म्हणजे सिद्धू जसा दिसतो त्याच्यापेक्षा कुणाल अ, खूप स्मार्ट दिसतोय आणि वेल ड्रेस्ड आणि असं छान दिसतोय. <laughs>
अर्थात पण nomination चा आजचा दिवस आहे आणि कशासाठी nomination मिळालं आहे आणि मा- मी जेवढं ऐकलंय की तुमच्या मालिकेला बरंच nomination मिळालंय, सो तुम्हा दोघांना अ, कशासाठी nomination आहे अर्थात?
I think सगळ्याच कॅटेगरीजमध्ये आहे nomination. हो, अ, आई, मुलगी, अ, भावंड, अ, जोडी, नायिका आणि काहीतरी
जोडी काहीतरी आहे.
विलन?
आठवत नाही.
खलनायक.
अ, नाही नाही खलनायिका आहे ना आमची आजी, गाडे पाटील आजींना पण मिळालंय.
हो, वाव, सिरियसली.
आ- हो, डेफिनेटली.
येस
आणि ऍक्च्युली आमच्या I think प्रत्येक कास्टमधला काय कुठल्या ना कुठल्या कधी ऑलमोस्ट सगळ्याच कॅटेगरीजमध्ये आमच्या आहेत आणि एवढे सगळे कास्ट मेंबर्स आहेत आमच्याकडे, तरी पण प्रत्येकाला काही ना काहीतरी नामांकन मिळालं.
येस, हो, सगळ्यांनाच मिळालंय.
सो I think हे खरंच खरंच खूप क्रेडिटेबल आहे.
पण मला असं वाटतं ना की नेहमी आपलं कॉम्पिटिशन ना दुसऱ्या मालिकेशी असतं, पण या मालिकेच्या बाबतीत असं आहे ना की सूनमध्येच तुम्हाला दोघींनाही nomination आहे, जावयांमध्ये आहे किंवा खलनायकमध्ये आहे. सो ते आता कसं, म्हणजे आता तुमच्या सेटवर जाल तेव्हा कसं मॅनेज करणं किंवा काही गप्पा गोष्टी झाल्या का?
नाही, त्याबद्दल काहीच नाही झालं, पण मला असं वाटतं फक्त ए- म्हणजे आता आमच्या आमची महामालिका असल्या कारणाने हे होणारच होतं ऑफकोर्स, पण अ, हे फक्त आमच्यासाठी नाही आहे, इतर सिरियल्सना सुद्धा जर का काही nomination मिळालं असेल ना, तरी मला असं वाटतं की म्हणजे हे कुठेतरी माहिती असतं आपल्याला की अ, सगळ्यांना अर्थात अवॉर्ड नाही ना देणार आहे, त्यामुळे कुणाला तरी एकालाच मिळणार आहे. सो कुठेतरी प्रिपरेशन मिळेल आणि नाही मिळेल याचं दोन्हीचं असतं. त्यामुळे I think सगळे ते स्पोर्टिंगलीच घेतात.
I don't think याच्यावर तशी काही खूप चर्चा वगैरे काहीच चर्चा नाही होणार याच्यावर. सो ठीक आहे.
अर्थात ती फ्रेंडशिप खूप गरजेची आहे.
पण आम्हाला आम्ही एक्सायटेड मात्र आहोत, म्हणजे आम्हाला मिळाल्यावर आम्हाला खूपच आनंद होणार आहे, पण अ, दोन्ही गोष्टींसाठी प्रिपेअर राहणं खूप महत्वाचं आहे.
हो, डेफिनेटली.
पण मी आता जे काही गाडे पाटलांचे जे काही कुटुंब बघितलंय ना, सॉलिड नटले आहेत हा सगळ्या जणी. म्हणजे तू बघितलं असशील तर आजीपासनं सगळेच छान तो ड्रेस वेअर केलाय. कोण सगळ्यात सुंदर दिसतं असं तुला वाटतंय गाडे पाटलांच्या घरात?
हो ना मॅडम, प्रश्नच येत नाही. तुम्ही हा प्रश्न काय म्हणजे is this is this even a question?
बायकोचीच side घेणार आहे अर्थात.
Of course.
पण माझ्या मते ना अ, खूप इम्पॉर्टंट आहे की तुमची जोडीही आहे आणि तुम्हाला बरीच nomination आहेत. ही जोडी अशीच टिकून राहू दे आणि प्रेक्षकांचं प्रेम ते आहेच तुमच्यावर. एकदा सिद्धू स्टाईलमध्ये प्रेक्षकांना आवाहन करशील की जोडीसाठी?
काय मला माहिती आहे की तुम्ही आम्हालाच देणार आहात मत, कारण अ, विषय कारण मत द्यायचा विषय आला की गाडे पाटील आणि सिद्धू हे येतातच आणि आम्ही जिंकतोच, त्याच्यामुळे आम्ही जिंकूच शंभर टक्के.
भावना?
ऑफकोर्स मला माहिती आहे तुमचं प्रेम आमच्यावर आहे, फक्त आता ते मतांच्या स्वरूपात तुम्ही आम्हाला दिलंय, याची पोचपावती आम्हाला या अवॉर्ड्समधनं मिळणार आहे. सो दिलं असणारच आहे तुम्ही, तर त्यासाठी आधीच मी thank you म्हणते तुम्हाला आणि अवॉर्ड शो बघायला विसरू नका.
तो शो बघणारच आहेत, पण आता तुला हार्दिकने छान कमेंट केली आहे की नाही? लुक दाखवलास की नाही हार्दिकला?
हो, ऑफकोर्स दाखवला आणि त्यालाही खूप आवडला, सो छान म्हटला तो.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. All the very best. Thank you.